सैनिक सम्राट बी एस एफ मधनं रिटायर्ड विद्यासागर पाटील साहेब यांच्या पावन संकल्पनेने होतोय आणि आपल्या या आदर्श गावामध्ये निश्चित रूपी आज हा पाचवा कार्यक्रम आहे. आमचे गुरुमाऊली सैनिक सम्राट उद्योगपती तात्यासाहेब विकास देवरे यांच्या पावन संकल्पनेने हे चार झेंडे बांधून संपूर्ण खानदेश पट्टा आम्ही पिंजलेला आहे. निश्चित रूपी तुमचा आशीर्वाद असेल. व देवकर साहेब आज खंतडा असा प्रवास करून त्यांच्या परिवारामध्ये आलेले आहे. तुम्हाला माहिती आहे भारताची परिस्थिती काय आहे, बाउंड्रीवर काय परिस्थिती चालू आहे. आता छोटासा सत्कार भोरस गावाचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्यांची पंच कमिटी, पोलीस पाटील, टाळकरी, माळकरी, वारकरी संप्रदाय, गावाचे सर्व आदर्श नागरिक यांच्या माध्यमातून देवकर साहेबांचा होणार आहे. त्यांचे मॅडम आणि आई साहेब या सर्वांना मी विनीत करतो. आजी माजी सैनिक परिवार चाळीसगाव, त्रिदल सेना चाळीसगाव, जय जवान ग्रुप चाळीसगाव, खानदेश रक्षक ग्रुप चाळीसगाव, तात्यासाहेब विकास देवरे युवा मंच चाळीसगाव यांच्या वतीने विनीत करतो की हा छोटासा सत्कार आपण स्वीकारावा व जे सैनिकाच्या डोक्यावर तुमचं प्रेम आहे पहिल्यापासून तर आतापर्यंतच असंच असू द्यावा असं मी विनीत करतो. थांबतो. भारत माता की जय. वंदे मातरम. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान.